नमस्कार, मी गुरुवर्य Krishna Bangre पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. खूप जणांची कमेंट्स होती की तुळजापूरवालीला तुमची घरातील तुळजाभवानीची मूर्ती अगदी हुबेहूब तुळजापूरच्या तुळजाभवानी सारखी दिसते, तर या तुळजाभवानीला तुम्ही कशा प्रकारे स्टँडवरती आहे की मूर्ती आहे, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय मी खास. ॲक्च्युली घरामध्ये हा लाकडी फर्निचरचा स्टँड बनवून घेतलेला आहे. त्या स्टँडवरती मी ते तुळजाभवानीचा मुखवटा उभा करत असतो, जो हुबेहूब दिसायला तुळजापूरच्या तुळजाभवानी सारखा आहे. तर त्याचं वैशिष्ट्य असं की हा जवळजवळ नाही म्हणता ते एक 2.5 फुटाचा प्लायवूडचा तुकडा असून त्या प्लायवूडच्या तुकड्याला प्रॉपर कर्विंग करून त्याला मुखवटा किंवा त्याला साडी नेसवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे खाचे पाडलेत. खालच्या बाजूला 2 आणि वरच्या बाजूला 2, वरती मुखवटा बांधण्यासाठी 2 होल असे वेगवेगळे प्रकार केले आहे. छातीचा भाग दिसावा म्हणून वेगळा कापडा याची कागदी याची गादी बनवून, कागद याची गादी बनवून मी वरती वरच्या साईडला बांधलेली आहे. आणि मूळ पीठ तुळजापूरवालीला जे आहे तिथे वरती 3 साड्या लागतात देवीला, माझ्या अंदाजे तरी 3 साड्या लागतात, पण मी याच्यासाठी मोजक्यात 2 साड्या वापरतो नेसवण्यासाठी. हे एक सहावार साडी आहे जी अशा प्रकारे मी फक्त तिला अशी गुंडाळून घेतो की जेणेकरून देवीचा पायाचा आकार व्यवस्थित दिसला पाहिजे. त्याच्यासाठी मी आज तुम्हाला हे प्रात्यक्षिक करून दाखवतो की कशा प्रकारे मी तुळजापूरच्या तुळजाभवानीची साडी नेसून दाखवतोय. अशा प्रकारचे हे साडीचा हा भाग मी वेगळा काढतो. याच प्लायवूडच्या तुकड्याला समोरच्या साईडला 2 असे वेगवेगळे प्लायवूडचे तुकडे मी बनवून घेतलेले आहे जॉईंट करून, की जेणेकरून त्याला पायाचा व्यवस्थित आकार येईल. त्या साडीला पायाचा आकार येण्यासाठी मी हा वेगळ्या प्रकारे करून घेतलेला आहे. अगोदर ही पहिले साडीचा हा पदर आपण प्रॉपर त्याला टाकून घेऊयात.
ಅಲ್ಲೋಲವಾಗಿರುವ ಚಿತ್ತಕ್ಕೆ ಸ್ವಾಸ್ಥ್ಯವೀವ, ಕಲ್ಲೋಲವಾಗಿರುವ ಬಾಳಿಗೆ ಸೌಖ್ಯವೀವ, ಕಲ್ಲೋಳ ತೀರ್ಥದಲ್ಲಿ ಮೀಯುತ ಬಂದೆವಮ್ಮ.
अशा प्रकारे मी हा बनवून घेतलाय. आता छातीच्या भागासाठी जो जी साडी तुम्ही चॉईस करणार आहात त्या साडीचा जो ब्लाऊज पीस असेल त्या रंगाचा किंवा त्या मॅचिंग ब्लाऊज पीससाठी मी इथे तो प्रॉपर बांधून घेतो. मी आता पुढे जी साडी घालणार आहे त्या साडीसाठी हा ब्लाऊज पीस वापरणार आहे, त्यामुळे ह्याच रंगाचा ब्लाऊज पीस मॅचिंग जो साडीला हवा आहे तोच मी सध्या घेतलाय.
ಖ್ಯಾತಿಯ ಹೊಂದಿದಂಥ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಪಾಪಗಳ ನಾಶವ ಮಾಡುವ ಸುಶ್ರೇಷ್ಠ ಗೋಮುಖದ ತೀರ್ಥದಿ ಮಿಂದೆವಮ್ಮ ಅಂಬಾ ಭವಾನಿ ವರದೇ ಬೆಳಗಾಯಿದೇಳು. ಕಾಶಿ ಸಮಾನವೆನೆ ಖ್ಯಾತಿಯ ಹೊಂದಿದಂಥ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಪಾಪಗಳ ನಾಶವ ಮಾಡುವಂಥ ಸುಶ್ರೇಷ್ಠ ಗೋಮುಖದ ತೀರ್ಥದಿ
अशा प्रकारे प्रॉपर तुम्ही कोचून घेतला. ह्या मिऱ्या समोर अशा राहू द्यायच्या जेणेकरून देवीच्या चरणाचा आकार येईल, त्यासाठी हे वेगळं पोर्शन काढलाय.
ಶಾಪವ ನೀಗಿದಂಥ ಶ್ರೀ ಪಾಪನಾಶವರ ತೀರ್ಥದಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ
आता मी याच्यासाठी ही 6 वार साडी वापरतोय.
ತಾಯೇ ಅಂಬಾ ಭವಾನಿ ವರದೆ ಬೆಳಗಾಯಿತೇಳು. ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ತೀರ್ಥವೆನೆ ನಾಮವ ಹೊಂದಿದಂಥ ಮಂಕಾವತಿ ವಿಮಲ तीर्थದಿ ಸ್ನಾನಗೈದು ನಿನ್ನನ್ನು ದರ್ಶಿಸಲು ಬಂದಿಹೆವಮ್ಮ ದೇವಿ ಅಂಬಾ ಭವಾನಿ ವರದೆ ಬೆಳಗಾಯಿತೇಳು.
ही 6 वार साडी
ಅಮೃತ ಕುಂಡದಲ್ಲಿ ನಾಗಝರಿ ಕುಂಡದಿ ಸ್ನಾನ ಮಾಡಿ
प्रॉपर देवीच्या मागच्या बाजूला, त्या स्टँडच्या मागच्या बाजूला काढून घ्यायची.
ನಿನ್ನನ್ನು ನೋಡಲೆಂದು ಅಂಬಾ ಭವಾನಿ ವರದೆ.
अगोदर ही साडी हवी तशी जुळवून घ्यायची,
ಚಂದ್ರನಿಗೆ ಲಂಕೆಗೆ ದಾರಿಯನ್ನು ನೀ ತೋರುವಾಗ ಶೀಳ
जशी तुम्हाला लागेल तशी. आणि या साडीचा हा भाग
ಮುದ್ರೆಯ ಕಂಡೆವಮ್ಮ ಅಂಬಾ ವರದೆ ಬೆಳಗಾಯಿದೆ.
आतमधल्या बाजूने पोचत राहायचा.
ಮುಂಜಾನೆಯ ಚರಣ ತೀರ್ಥದ ಪೂಜೆಯನ್ನು ಕ್ಷೀರಾಭಿಷೇಕವನ್ನು ನೋಡುವ ಇಚ್ಛೆಯಿಂದ ನಾವೆಲ್ಲ ಕಾದಿಹೆವು ಆಲಯ ದ್ವಾರದಲ್ಲಿ ಅಂಬಾ ಭವಾನಿ ವರದೆ ಬೆಳಗಾಯಿತೇಳು. ಮುಂಜಾನೆಯ ಚರಣ तीर्थದ ಪೂಜೆಯನ್ನು ಕ್ಷೀರಾಭಿಷೇಕನು ನೋಡುವ ಇಚ್ಛೆಯಿಂದ ನಾವೆಲ್ಲ ಕಾದಿಹೆವು ಆಲಯ ದ್ವಾರದಲ್ಲಿ ಅಂಬಾ ಭವಾನಿ ಬೆಳಗಾಯಿತೇ.
हा एक्स्ट्रा उरलेला भाग खालच्या साईडने
ಮುಂಜಾನೆಯಲ್ಲಿ
काढून घ्यायचा. जेवढी पण आपल्याला साडीची गरज असेल तेवढीच साडी बाहेरच्या बाजूने काढायची, बाकीचा भाग आतमधल्या बाजूने दाबून घ्यायचा.
ನೋಡುವ ಭಾಗ್ಯ ನೀಡು ಅಂಬಾ ಭವಾನಿ ವರದೆ ಬೆಳಗಾಯಿತೇಳು. ಸುಕ್ಷೇತ್ರವಾದ ಕೊಲ್ಲಾಪುರದಿಂದ ಬಂದ ನೈವೇದ್ಯ ಪಾಯಸವ ನೀಡುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ಕಣ್ಣಾರೆ ಕಾಣಲು ಕಾದಿಹೆ ನಮ್ಮ ತಾಯೇ ಅಂಬಾ ಭವಾನಿ ವರದೆ ಬೆಳಗಾಯಿತೇಳು. ಅತ್ಯಂತ ಪಾವನ ಗೋಮುಖ ತೀರ್ಥದಿಂದ ಮುಂಜಾನೆಯಲ್ಲಿ ನಡೆವ ಅಭಿಷೇಕ ದೃಶ್ಯ ನಾವೆಲ್ಲ ನೋಡಲೆನೆ ಕಾತರಗೊಂಡೆವಮ್ಮ ಅಂಬಾ ಭವಾನಿ ವರದೆ ಬೆಳಗಾಯಿತೇಳು. ಅತ್ಯಂತ ಪಾವನ ಗೋಮುಖ ತೀರ್ಥದಿಂದ ಮುಂಜಾನೆಯಲ್ಲಿ ನಡೆವ ಅಭಿಷೇಕ ದೃಶ್ಯ ನಾವೆಲ್ಲ ನೋಡಲು ಕಾತರಗೊಂಡೆವಮ್ಮ ಅಂಬಾ ಭವಾನಿ ವರದೆ ಬೆಳಗಾಯಿತೇಳು. ಕ್ಷೀರಾಭಿಷೇಕವನ್ನು ನೋಡುತ್ತ ಧನ್ಯರಾಗಿ ನಿನ್ನ
गोळा करून या खात्यामध्ये अटकवायची. जेवढं अंतर लागणार आहे तेवढं आधी साईचं वेगळं काढून घ्या.
ಈ ಜನ್ಮ ಸಾರ್ಥಕಗೊಳಿಸಲು ಬಂದೆವಮ್ಮ ಅಂಬಾ ಭವಾನಿ ವರದೆ ಬೆಳಗಾಯಿತೇಳು. ಮಾಂಗಲ್ಯ ಭಾಗ್ಯವನ್ನು ರಕ್ಷಿಪ ಗೌರಿ ನೀನು, ಸಂತಾನ ಭಾಗ್ಯವನ್ನು ನೀಡುವ ಮಾತೆ ನೀನು, ಇಷ್ಟಾರ್ಥವೆಲ್ಲ ಕೊಡುವ ವರದಾತೆ ನೀನು ಅಂಬಾ ಭವಾನಿ ವರದೆ ಬೆಳಗಾಯಿ.
नेसवायला अतिशय सोपी आणि साध्या पद्धतीमध्ये ही साडी आहे. स्टँड असेल तुमच्याकडे करून घेतलात तर खूप सोप्या पद्धतीने देवीला तुम्ही साडी नेसू शकता.
ಶ್ರೀವಾಣಿ ರೂಪದಲ್ಲಿ ಜ್ಞಾನದ ಭಿಕ್ಷೆ ನೀಡು, ಶ್ರೀಲಕ್ಷ್ಮಿಯಾಗುತ್ತಲಿ ಭಾಗ್ಯದ ರಾಶಿ ನೀಡು, ಶ್ರೀಶಕ್ತಿಯಾಗುತ್ತಲಿ ಭಕ್ತರ ರಕ್ಷೆ ಮಾಡು, ಅಂಬಾ ಭವಾನಿ.
अशा प्रकारे आधी टाचण्या करून ज्या ठिकाणी तुम्हाला आवश्यकता वाटेल टाचण्या लावायची त्या ठिकाणी तुम्हाला टाचण्या लावून घ्यायच्या.
ಶ್ರೀಲಕ್ಷ್ಮಿಯಾಗುತ್ತಲಿ ಭಾಗ್ಯದ ರಾಶಿ ನೀಡು, ಶ್ರೀಶಕ್ತಿಯಾಗುತ್ತಲಿ ಭಕ್ತರ ರಕ್ಷೆ ಮಾಡು, ಅಂಬಾ ಭವಾನಿ ವರದೇ ಬೆಳಗಾಯಿತೇಳು.
अशा प्रकारे हा फुगीर भाग तुळजापूरच्या तुळजाभवानीसारखा दिसला पाहिजे.
ಭಕ್ತರ ಪೂಜೆಗೊಂಡು ಕಾಪಾಡುವಂತೆ ರಕ್ಷಿಸಮ್ಮ ಅಂಬಾ ಭವಾನಿ ವರದೇ ಬೆಳಗಾಯಿತೇಳು.
सगळ्यात आधी मोठ्या आकाराचे जे दागिने आहेत त्या दागिन्यांना आपण सर्वप्रथम लावून घेऊ, नंतर दागिन्यांची लावायला काही अडचण येत नाही.
ಕೂಷ್ಮಾಂಡ ರೂಪವದು ನಾಲ್ಕನೇ ದಿನದಿ ನಿನಗೆ, ನೀನೈದನೇ ದಿನದಿ
अंबाबाईला सर्वात प्रिय अशी कवड्यांची माळ.
ಕಾತ್ಯಾಯಿನಿ ವರ ಸ್ವರೂಪಿಣಿ ಆರನೇ ದಿನ ಅಂಬಾ ಭವಾನಿ ವರದೇ ಬೆಳಗಾಯಿತೇಳು. ನೀನೇಳನೇ ದಿನದಿಯಾಗುವೆ ಕಾಳರಾತ್ರಿ, ನೀನೇ ಮಹಾಗೌರಿ.
कोयऱ्यांचा हार, त्याच्यानंतर हा मोरांचा हार,
ಒಂಬತ್ತನೇ ದಿನದಿಯಾ
लक्ष्मी हार म्हटलं तरी चालतंय.
ಅಂಬಾ ಭವಾನಿ ವರದೇ ಬೆಳಗಾಯಿತೇಳು. ದುರ್ಗಾ ನಮೋ ಎನುತ ವಂದನೆ ಮಾಡುವವರ ಸಂತಾಪ ದುರ್ಗವನು ಭೇದಿಸಿ ಸೌಖ್ಯ ನೀಡು.
जे साजेसे वाटेल, जे सोपं वाटेल तेवढं त्या जगदंबेला घालायचं. आदिमाया आदिशक्तीवरती जेवढं आपण विश्वासाने जिच्यासाठी आपण जेवढं करतो तेवढी आदिशक्ती आदिमाया आपल्या घरात भरभराटी, सुखशांती तसेच बऱ्याच गोष्टी देते.
ನೀಡು ಲೋಕೇಶ್ವರಿ ಪತಿತ ಪಾವನಿ ಮಂಗಳಾಂಗಿ ಅಂಬಾ ಭವಾನಿ ವರದೇ.
आदिमाया आदिशक्तीचा महिमा हाच आहे. मनात जर शंका ठेवून तुम्ही तिची भक्ती करत असाल तर तुमच्या पदरात काहीच पडणार नाही. तुमच्याकडे धन दौलत गाड्या सगळं काही असतील, पण तुमच्याकडे कौटुंबिक सुख, जे मुलाबाळाचं जे सुख असतं ते सुखच लागणार नाही. तिची सेवा जर तुम्ही फक्त स्वार्थी हेतूने करत असाल तर.
ಸಾಧಿಕೆ ನಮೋ ಎನೆ
तुमच्या मनात जर काळा बेरा नसेल काही, ती आदिशक्ती तुम्हाला तुमच्यासाठी कुठूनही उभी राहते. घराबाळात मुलांना घराबाळामध्ये सुख शांती देते. ज्यांच्या घरात मुलं बाळ होत नसेल त्याच्यावरती आदिमाया आदिशक्ती तुळजाभवानीची, म्हणजे तिच्या आपल्या ह्या सगळ्यांच्या कुलस्वामिनीची जर कृपा झाली तर त्यांच्या घरामध्ये गोकुळ व्हायला वेळ लागत नाही. पण मनातच जर शंका असेल त्यांच्या घरात पाळणा सुद्धा हलत नाही. देवीचं सत्व एवढं आहे की देवीची कुठल्याही प्रकारची निंदा नालेच ती देवीला चालत नाही. देवीला स्वार्थी भक्ती चालत नाही. देवीच्या मनात देवीच्या बद्दल मनामध्ये आडी ठेवून देवीचं कार्य जर करत असाल तर देवी कार्याला यश येत नाही. देवी तत्वावरती मी लवकरच एक नवीन व्हिडिओ बनवतोय ज्याच्यामध्ये देवी कठीण का सोपी या विषयावरती मी मोठी चर्चा असणार आहे. त्याच्यामध्ये नक्की सहभाग घ्या. कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील माझा स्क्रीनवरती नंबर शो होतोय, त्याच्यावरती मला मेसेज टाकू शकता. ज्यांना कॉल करायची इच्छा असेल तुम्ही कॉल करा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं मी देईन. आदिशक्ती आदिमायाचा सेवक असल्यामुळे हा एक प्रकारचा विडाच उचलल्यासारखा माझ्यासाठी आहे की तिची सेवा खंडित पडता कामा नये. मी जेवढी होईल तेवढी त्या देवीची सेवा करणं माझं काम आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो की स्वार्थापोटी लोक काही भक्ती करतात की आमचं एवढं होऊ दे तेवढं होऊ दे, पण देवी अशी नाहीये की देवीला सगळ्या गोष्टी लागतात. या मानवी वस्तूंपासून, मानवाने निर्मित केलेल्या वस्तूंपासून त्या जगदंबेला काही एक नकोय तिच्या भक्तीशिवाय. बऱ्याच जणांचा हा गैरसमज असतो की आम्ही देवीला हे केलं ते केलं, गुण नाही आला. मुळात तसं नाहीये. देवी सगळ्यांच्या परीक्षा घेते, सगळ्यांच्या अंत पाहते आणि तुम्ही कितवर तिच्या मध्ये उतरता तोपर्यंत देवी मला साथ देत राहते. अशा प्रकारे दागिने पहिले लावून घ्या. दागिने लावून झाल्यानंतर हे शेवटचे दागिने दोन त्याच्यावरती एक मोठी ही ठुशी.
ಚಕ್ರವ ಖಡ್ಗವನು ಕರಯುಗ್ಮದಿ ದೀರ್ಘ ತ್ರಿಶೂಲವನು ಧನುಜಾಳಿಯ ಕೊಲ್ಲಲು ನೀ ಹಿಡಿದೆ.
खास छबिन्यासाठी हा स्टँड मी बनवून घेतला होता. जेव्हा माझ्या देवीचा वर्धापन दिनाचा दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम असतो पौष पौर्णिमेच्या 2 दिवसानंतर.
ಲಲಿತೆ ದಯೆ ತೋರಿಸುವ ಪರಿಪಾಲಿಸುವ ತುಳಜಾಪುರ
नकळत आदिमाया आदिशक्ती आपल्याकडून हे कामं करून घेत असते. कट कर. नकळत आदिमाया आदिशक्ती आपल्याकडून चांगले कर्म करून घेत असते. आता देवीचा पूर्णपणे साडी नेसून त्याच्यावरती शृंगार करून झालाय. आता मुख्य गोष्ट आहे म्हणजे आपल्याला लावायचा आहे मुखवटा.
नगेन्द्रात्मजाते मुनीन्द्राभिवन्द्ये मृगेन्द्राधिरूढे सुरेन्द्रार्चिताङ्घ्रे नरेन्द्राळि सम्पूज्य पादारविन्दे नमस्ते नमस्तेऽस्तु अम्बा भवानी.
देवीचा मळवट पूर्ण भरून झालाय. अशा प्रकारे देवीचा आता देवीचा मुखवटा दिसतोय का? हा, देवीचा मुखवटा आपण बांधून घेऊ सर्वात अगोदर. हा, ठीक आहे.
ಮಹೋಗ್ರಸ್ವರೂಪೇ ಮಹಾಜ್ಞಾನದೀಪೆ ಶಿವಾನಿ ಜಗತ್ತಾರಿಣಿ ಶೂಲಪಾಣಿ ನಮಸ್ತೆ ನಮಸ್ತೆ ತು ಅಂಬಾ ಭವಾನಿ. ಅಜ್ಞಾನದಿಂದ ನಾಗೈದ ದೋಷಂಗಳಂ ಮನ್ನಿಸೈ ಶರಣ್ಯೇ ತುಳಜಾದೇವಿ ಶ್ರೀ ಭವಾನಿ ನಮೋಸ್ತುತೆ. ಅಜ್ಞಾನದಿಂದ ನಾಗೈದ ದೋಷಂಗಳಂ ಮನ್ನಿಸೈ ಶರಣ್ಯೇ ತುಳಜಾದೇವಿ ಶ್ರೀ ಭವಾನಿ ನಮೋಸ್ತುತೆ. ಸರ್ವಾಭೀಷ್ಟರಿ ಶಿವೆ ಶುಭಕರಿ ಸರ್ವೇಶ್ವರಿ
हा भाग वरच्या बाजूला खोचून घ्यायचा, जिथे तुम्ही दागिने खोचले होते तिथे. हा साडीचा
ಸುಖಕರಿ ಸರ್ವೇಷ್ಭಾಗ್ಯಂಕರಿ ವಂದೇ ಶ್ರೀ ತುಳಜಾಪುರೇಶ್ವರಿ ಭವಾನಿ ಶಕ್ತಿರೂಪೇಶ್ವರಿ. ಸರ್ವಾಭೀಷ್ಟಕರಿ ಶಿವೆ ಶುಭಕರಿ ಸರ್ವೇಶ್ವರಿ ಶಂಕರಿ ಭಕ್ತಾನಂದಕರಿ ಫಲಪ್ರದಕರಿ ದೈತ್ಯೇಶನಾಶಂಕರಿ ಶರ್ವಾಣಿ ತ್ರಿಪುರೇಶ್ವರಿ ಸುಖಕರಿ ಸರ್ವೇಷ್ಟಭಾಗ್ಯಂಕರಿ ವಂದೇ ಶ್ರೀ ತುಳಜಾಪುರೇಶ್ವರಿ ಭವಾನಿ ಶಕ್ತಿರೂಪೇಶ್ವರಿ. ಸಿಂಹಾಸನೇಶ್ವರಿ ಕೃಪಾಕರಿ ಶಂಭುಪ್ರೀತೆ ಮಾಹೇಶ್ವರಿ ಸುಜನಸಂಘ ಶುಭಂಕರಿ ವೇದಮಾತೆ.
व्यवस्थित खोचून घेतल्यानंतर दोन्ही बाजू नीटनेटके आहेत की नाही हे आपल्या परीने, आपल्या नजरेने पाहून घ्या.
सुजनसङ्घ शुभङ्करि वेदमाते लोकेश्वरी
अशा प्रकारे देवीची साडी नेसून शृंगार करून मुखवटा नेसून झालाय.
भवानि शुभदे शरणೆಂದೆ.
मुखवटा लावून
ಓಂಕಾರ ರೂಪಿಣಿ ಸದಾ ನಿಜ ಭಕ್ತ ಪಾಲೆ ಸೌಖ್ಯ ಪ್ರದಾತೆ ಉಡಿ ತುಂಬುವೆ ನಮ್ಮ ಬಾಳು ಎಂದೆಂದಿಗೂ ಸುಖವ ಕಾಣುವ ಭಾಗ್ಯ ನೀಡು ಅಂಬಾ ಭವಾನಿ ಶುಭದೆ ಶರಣೆಂದೆ ನಾನು. ತೂರಾಟ ಮಾಡುವೆವು ಕುಂಕುಮದಿಂದ ನಿನಗೆ ಚೆಲ್ಲಾಟವಾಡು.